नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. देशातील अनेक भागातून थंडीने आता पूर्णपणे काढता पाय घेतला असला तरी अवकाळी पाऊस मात्र पाठ सोडायला तयार नाही. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यात देशातील अनेक भागामधून थंडी गायब झाली असून उन्हाच्या झळा बसण्यास सुरुवात झालेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक व मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी आणि इतर शेतकरी यांना वर्गवारीनुसार अनुदान देण्यात येते. ऐंशी टक्के, इतर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जर Pm kisan योजनेचा सोळावा दोन हजार रुपयाचा हप्ता हवा असेल तर तुम्हाला e kyc करणं अनिवार्य आहे. e kyc करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम पी एम किसानच्या गव्हर्नमेंट डॉट इन वेबसाईटवर जावं लागेल. इथे गेल्यानंतर तुम्हाला e kyc पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाका. शोध पर्यायावर क्लिक करा. आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो टाका. सबमिटवर क्लिक करा आणि तुमचे के वाय सी या ठिकाणी पूर्ण होईल आणि हप्ता मिळण्यास प्रारंभ होईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नॅनो युरियाचा अवलंब करा, निरोगी वातावरण, अधिक पीक घ्या. घन युरियापेक्षा कमी किमतीत उपलब्ध, वनस्पती पोषणासाठी आवश्यक, प्रभावी आणि कार्यक्षम असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. भूगर्भातील पाण्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी उपयुक्त असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात यशस्वी योजनांपैकी एक म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे. P M F B Y ही शेतकरी नोंदणीच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठी योजना आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या नुकसानीसह कापणीनंतरच्या जोखमीसाठी भरपाई दिली जाते. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत केंद्र सरकार गेल्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती आणि अनपेक्षित घटनांपासून वाचण्यासाठी आर्थिक मदत करत आहे. स्वावलंबनासह शेतकऱ्याचे अमृतकाल, प्रधानमंत्री फसल विमा योजना आठ अतुलनीय. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानीबद्दल शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. शेतीमध्ये नाविन्यपूर्ण आणि आधुनिक पद्धतीचा अवलंब करण्यास शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रोत्साहन देण्यात आले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भारत सरकारने फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे अधिकृत भांडवल दहा हजार कोटी रुपयावरून एकवीस हजार कोटी रुपये करण्याची घोषणा केली आहे. हे पाऊल शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि भारताची कृषी अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी सरकारची दृढ वचनबद्धता दर्शवते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm kisan योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. जर तुम्हाला Pm kisan योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर येत्या दहा दिवसात Pm kisan कॅम्पेन अंतर्गत शहात्तर लाखाहून अधिक शेतकऱ्यांना गाव पातळीवर आयोजित केलेल्या संतृप्ती मोहिमेचा थेट लाभ मिळणार आहे. आजच तुमच्या जवळील सी एस सीला भेट द्या आणि तुमची ई के वाय सी पूर्ण करा. Pm kisan संतृप्ती मोहीम या ठिकाणी नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी दहा दिवसाची विशेष मोहीम बारा ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत चालणार आणि ई के वाय सी करा आणि प्रलंबित हप्त्याचे फायदे मिळवा. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील बहुतांश बाजारात कापसाचा सरासरी भाव प्रति क्विंटल सात हजार रुपयाच्या दरम्यान पोचला, तर कमाल भाव अनेक बाजारामध्ये सात हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान गेला. बाजारातील कापूस आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव चांगलेच वाढल्याने भारताचा कापूस सध्या स्वस्त आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.